काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माननीय प्रांताध्यक्ष लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशातील सहकारीसाठी मार्गदर्शन ठरलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी कारखान्याची निवडणूक विरोध संपन्न झाली. यानंतर सभासद व जनतेच्या आग्रहास्तव कारखान्याच्या चेअरमनपदी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले यांची एकमताने निवड झाली. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अतिथीगृह येथे प्रादेशिक सहसंचालक संतोष बिडवाई यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याच्या चेअरमन पदाची निवड झाली. चेअरमनपदी लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नावाची सूचना संपतराव गोडगे यांनी केली तर संतोष हासे यांनी अनुमोदन दिले आणि व्हाईस चेअरमन पदासाठी पांडुरंग दामोदर घुले यांच्या नावाच्या सूचना विजय रहाणे यांनी केली तर विलास शिंदे यांनी अनुमोदन दिले. यावेळी नवनिर्वाचित संचालक इंद्रजित भाऊ थोरात, इंद्रजित खेमनर, सतीश वरपे, डॉक्टर तुषार दिघे, रामनाथ कुटे, नवनाथ आरगडे, विनोद हासे, गुलाबराव देशमुख, रामदास धुळगण, अरुण वाघचौरे, योगेश भालेराव, दिलीप नागरे, अंकुश ताजने, सौ लताताई गायकर, सौ सुंदरबाई दुबे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, प्रादेशिक कार्यालयाचे उमेश कुलकर्णी, प्रवीण चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा कारखाना येथे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲड माधवराव कानवडे, बाळासाहेब आहोळ, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, इंद्रजित भाऊ थोरात, लक्ष्मणराव कुटे, सुधाकर जोशी, शंकरराव पाटील खेमनर, संपतराव डोंगरे, RB Rahane, Ramhari Katore, Vishwasrao Murtudak आदीसह तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या शिस्त, काटकसर, पारदर्शकता या आदर्श तत्वावर व विचारांवर संगमनेरचा सहकार व कारखान्याचे काम सुरू आहे. सर्व निर्णय हे एकमताने आणि एक विचाराने बिनचूक व अचूक घेतल्याने यशस्वी वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रातील साखर कारखानदारी मध्ये अनेक अडचणी आहेत. खाजगी साखर कारखान्यांचे मोठे आव्हान आहे. त्यामुळे स्पर्धा वाढली आहे. प्रत्येक सीझन हा नवीन प्रश्न घेऊन येत असतो. कारखान्याचे अनेक प्रश्न केंद्र सरकारशी निगडित असतात. यापुढील काळातही यशस्वी वाटचाल आपल्या सर्वांना कायम ठेवायची आहे. कारखाना निवडणुकीपूर्वी अनेक अफवा आल्या, पण सभासद व जनतेने निवडणूक बिनविरोध केल्याने तो फुगा फुटला. संगमनेर तालुक्याने एक वेगळी राजकीय संस्कृती निर्माण केली आहे. येथे बंधुभावाचे वातावरण आहे. विरोधकांची कधी व्यक्तिद्वेष कोणी केला नाही. प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली गेली. सहकार हा निकोप व पारदर्शक पद्धतीने चालतो. राज्यामध्ये विकसित व वैभवशाली असलेल्या पहिल्या 5 तालुक्यांमध्ये संगमनेरचा समावेश होतो आहे. मात्र या चांगल्या राजकीय संस्कृतीची काळजी करावी लागणार आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्यांना मोठी संधी आहे. सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून एकजुटीने लढा. कार्यकर्त्यांनी आपल्या घरातील युवकांना पहिली आपल्या तालुक्याची संस्कृती समजून सांगा, तर आगामी काळामध्ये तालुक्यामध्ये एकरी उत्पादन वाढविण्यासाठी जास्त काम करावे लागेल. यावेळी तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी व सभासद व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.